कुटुंबात आपला पती आणि छोट्याशा बाळासोबत हिरा राहिले

नेहमीप्रमाणे एके दिवशी हिलानं गोठ्यातून जनावरांचं दूध काढलं आणि आपल्या तांद्या बाळाला खेळलं पुन्हा त्याला घरी सोडून ती रायगडावर निघाली तो दिवस होता कोजागिरी पौर्णिमेचा you संध्याकाळी आणि घराचे दरवाजे बंद झाले हे पत्र बसली जीव पुन्हा कोम लो नाही तेव्हा

राज आत्मेमुळे दरवाजा उघडणं शक्य नसल्यानं तिचं म्हणणं कुणीच ऐकलं आता हिराच्या डोळ्यासमोर येत होत ते म्हणजे तिचं घरी एकट असलेलं तांधबाग त्याच्या आठवणीनं व्यापूळ झालेल्या हिरानं किल्ल्याच्या कडावरून खाली उतरण्याचा निर्णय घेतला